अवघ्या दहा मिनिटात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांच्या भयंकर पोटदुखीच्या समस्यांपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोणाच्या पोटात का व कधी दुखेल हे सांगताच येत नाही. बरेही पोटदुखी खरी आहे की खोटी याचेही निदान सहज करता येत नाही. पोटदुखीमागचे कारण समजून घेणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. कारण समजले की उपचार देखील करता येतात. पोटदुखी बाहेरून जरी दिसत नसली तरी देखील आपल्याला पोटदुखीच्या भयंकर वेदना देखील होतात. पोटदुखीचे अनेक वेगवेगळे कारणे असू शकतात, जसे मलमूत्र अडकून धरणे, अधिक उपवास करणे, खूप जास्त हसणे, खूप जास्त बोलणे, अति व्यायाम करणे, जागरण, हरभरे, वाटाणे, तूर यासारखी धान्ये व वृक्ष पदार्थ खाणे यासारख्या कारणांसोबतच अमांश, आम्लपित्त, वात यामुळे देखील पोटदुखीचा त्रास होतो. प्रजनन संस्थेचे विकार, मूत्रपेढे, मूत्रवितरण यातील दोष, स्नायू व त्यांची आवरणे किंवा रक्तवाहिन्यांचे आजार किंवा काही प्रकारच्या विषबाधा यामुळे देखील पोटदुखी होऊ शकते. कधी कधी एकाच जागी पोट दुखते तर काही वेळा संपूर्ण पोट दुखते. पोटदुखी अकस्मात सुरू होते किंवा हळूहळू बराच वेळ ही होत असते. या दुखण्याच्या तीव्रता काही वेळा कमी जास्त देखील होऊ शकतात. तर कुठल्याही कारणामुळे जर आपल्याला पोटदुखीच्या समस्या होत असतील तर सर्वात प्रथम म्हणजे एक ग्लास भरून पाणी घ्या. हे गरम करून आरामशीर एका जागी बसा व घोट घोट करून हे पाणी निवांत पिऊन घ्या. तर आपले जर पोट दुखत असेल तर त्यावेळेस एक ग्लास पाणी पिल्यानंतर याप्रमाणे कच्चा जिरा घेऊन याची घरीच मिक्सरमध्ये पावडर तयार करा. याप्रमाणे साधारण अर्धा ते एक चमचा पावडर तयार करून हे मिक्स होईल इतपत यामध्ये मध टाकायचे आहे. साधारण एक चमचा भरून मध यामध्ये टाका आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींचे पोट दुखत आहे अशा व्यक्तींना हे लगेचच संपूर्ण मिश्रण चाटून चाटून खायला द्या. जिरा नसेल तर याऐवजी याप्रमाणे ओवा घेऊन कच्च्या ओव्याची पावडर देखील तुम्ही वापरू शकतात. हे खाल्ल्यानंतर अवघ्या दहा मिनिटातच कितीही भयंकर पोट दुखत असेल तरी देखील लगेच फायदा जाणवेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. आणि लहान मुले असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, सर्वांनाच यापासून फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.